हेडलाईन्स. हेल्थ फॉर रन मॅरेथॉन मध्ये धावले 2500 धावक. पाहूया सविस्तर वृत्त. आरोग्य संवर्धनासाठी प्रेरणा मिळावी म्हणून कॉटन सिटी रनर्स असोसिएशनने यवतमाळात आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेत राज्यातील 17 जिल्ह्यांमधून 2500 धावक धावले. यावर्षी रन फॉर एन्व्हायरमेंट हे स्लोगन घेऊन धावपटू 3, 5, 10 आणि 21 किलोमीटर अशा चार गटात धावले. मॅरेथॉनमध्ये पोलीस बँड पथक व शाळकरी विद्यार्थ्यांनी धावपटूचा उत्साह वाढवला. नेहरू स्टेडियमवर मॅरेथॉन विजेत्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले.
नमस्कार, मी अमित बोजेवार या ठिकाणी यवतमाळला हेल्थ मॅरेथॉनच्या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. 10 किलोमीटरमध्ये या ठिकाणी मी रन केलेलं आहे. यवतमाळच्या जे नियोजन आयोजन होतं ते अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट होतं आणि याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील पार्टिसिपेट या ठिकाणी घेतलेले आहे आणि आमची त्यांची भेट झालेली आहे. अतिशय सुंदर असं आयोजन आणि नियोजन होतं. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुनील भालेराव. मी पुसदवरून आलो आहे. मागील 3 वर्षापासून आम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहोत आणि यावर्षी या यवतमाळ हेल्थ मॅरेथॉननी मला पेसर म्हणून निवडलं, त्याच्याबद्दल मी यवतमाळ हेल्थ मॅरेथॉनचा आभारी आहो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. जसं आता यापूर्वीच्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की ही मॅरेथॉन तिसरी मॅरेथॉन आहे आणि याचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. त्याशिवाय ही मॅरेथॉन अरेंज करण्यामागे सर्वांनी फिट राहावं, सर्वांनी मेंटली हेल्थला फिट राहावं यामागचा मोटो आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आहे.
माझं नाव बाळकृष्ण जयाजीराव मंदाडे. आम्ही पुसदहून आलेलो आहो. मी 21 किलोमीटर या इव्हेंटमध्ये भाग घेतलेला आहे आणि याच्या पहिले मागच्या वेळेस पण मी 21 किलोमीटरमध्ये भाग घेतला. माझं हे दुसरं सत्र आहे आणि इथं आल्यानंतर आम्हाला जसं यावर्षीपासूनच पुढच्या वर्षीची आस लागते, आनंद वाटतो आणि असे आम्ही दरवर्षी येऊन एन्जॉय करत असतो. धन्यवाद.
आपला जिल्हा, आपला यवतमाळ आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्यासाठी जी मॅरेथॉन आहे ही आपल्या सर्वांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर रोज जर धावले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची बिमारी होणार नाही. म्हणून ही जी मॅरेथॉन आहे यावर्षी या मॅरेथॉनचं तिसरं वर्ष आहे आणि हजारो धावक इथे येतात आणि आपले शारीरिक तंदुरुस्ती राखण्यासाठी सराव करून एक खूप चांगलं शरीर कमवण्याच्या दृष्टीने आम्हाला मदत करते. म्हणून आम्ही सातत्याने 3 वर्ष झाले या मॅरेथॉनमध्ये भाग घेतो आणि आपलं आरोग्य तर राखतोच, सोबतच आमच्याद्वारे आम्ही इतरांनासुद्धा प्रेरणा देतो की त्यांनीसुद्धा या मॅरेथॉनमध्ये धावून एक चांगलं शरीर सुदृढ स्वास्थ्यवर्धक जीवन जगावं, यासाठी मॅरेथॉन आम्हाला खूप खूप फायदा देते. धन्यवाद. यवतमाळ marathon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.